नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Dream marathi चॅनलवर. सतत वाटणं आपण नालायक आणि बिनकामाचे आहोत. स्वतःचाच येत असेल खूप राग तर लगेच करा हे पाच उपाय. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये असे बरेच क्षण येतात जेव्हा आपण स्वतःवर रागवतो, स्वतःला दोष देत राहतो. हा राग म्हणजे सेल्फ अँगर आहे. आपल्याला मानसिक किंवा शारीरिकदृष्ट्या कमजोर करू शकतो. सेल्फ अँगरमुळे आपण आपल्या स्वतःच्या क्षमतावर असलेला विश्वास हळूहळू गमावू लागतो. यामुळे आपण आपल्या आयुष्यातील अनेक संधी मिस करू शकतो. याच रागामुळे आपला आत्मविश्वास कमी होतो. सेल्फ अँगरला आपल्या जीवनातून दूर ठेवणे आणि त्याचे रूपांतर सेल्फ लव्हमध्ये करणे हे फार महत्त्वाचे आहे. सेल्फ लव्हमुळे स्वतःला स्वीकारायला शिकतो, स्वतःला प्रेम देतो आणि जीवनात सकारात्मक बद बदल घडून येतात. सेल्फ लव्ह आपल्याला जीवनात सन्मान, सुख, शांती देण्याचा एक मार्ग आहे. त्यामुळे सेल्फ अँगरला कसे ओळखायचे, त्याचे परिणाम कसे ओळखायचे आणि सेल्फ लव्हमध्ये कसे रूपांतर करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सेल्फ अँगरला ओळखणे. सेल्फ अँगरला ओळखणे हे पहिलं पाऊल आहे. आपण आपल्यावर का रागवतो या भावनेचे मूळ शोधणे फार आवश्यक आहे. आपण कुठे चुकलो, का चुकलो आणि त्यावर कसे काम करायचे याचा विचार करणे पहिले महत्त्वाचे आहे. आपण स्वतःला ओळखल्यावरच आपल्यातील दोष आणि कमतरता सुधारण्याचे मार्ग शोधू शकतो. सकारात्मक दृष्टिकोनाचा स्वीकार करणे. सेल्फ अँगर कमी करण्याचा हा प्रभावी मार्ग म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन बाळगणे. आपण आपल्या गुणांना ओळखून त्याचा आदर केला पाहिजे. प्रत्येक व्यक्तीमध्ये चुका करणे ही सवय असते, पण त्या चुका आपल्याला शिकवतात आणि आपल्याला अधिक चांगले बनवतात. त्यामुळे आपल्या कमतरता स्वीकारून त्या सुधारण्यासाठी प्रयत्न करणे हे सेल्फ लव्हच्या वाटचालीत एक पाऊल पुढे नेतं. सेल्फ लव्हचा सराव. सेल्फ लव्ह हा सतत चालणारा एक सराव आहे. आपण आपल्या जीवनात थोडासा वेळ स्वतःसाठी काढला पाहिजे. आपल्या आवडत्या गोष्टी करणे, स्वतःसाठी आनंदाचे क्षण शोधणे आणि आपल्या मानसिक आरोग्यासाठी वेळ देणे फार महत्त्वाचे आहे. आपण स्वतःची चांगले वागण्याची किंवा स्वतःला सांभाळण्याची कला सेल्फ लव्हच्या वाटचालीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. माफी मागणे आणि गोष्टी सोडून देणे. आपली चुकीची माफी मागणे आणि सेल्फ लव्हचा एक महत्त्वाचा भाग आहे. आपल्याकडून झालेल्या चुका आपल्याला हानी पोहोचू शकतात आणि त्या सोडून देणेही तेवढेच महत्त्वाचे आहे. माफी मागणे आणि स्वतःला माफ करणे आपल्या मानसिक किंवा भावनिक आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपल्यातील नकारात्मकता सोडून सेल्फ लव्हच्या वाटेवर चालण्याचे धाडस करणे फार आवश्यक आहे. धन्यवाद.